शहरातील पाच कंदिल भागात भीषण आग, व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान, शासनाकडे भरपाईची मागणी. धुळे शहरातील पाच कंदिल पेठ भागातील काही दुकानांना आज पहाटे अचानक भीषण आग लागल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी, असे सांगण्यात येत आहे. या दुर्घटनेत चार ते पाच दुकाने जळून खाक झाली असून लाखोंच्या वस्तूंची राख झाली आहे. या आगीत जे के राणा, राजकुमार कचरुलाल अग्रवाल, संतोष कचरुलाल अग्रवाल, विलास लनवादे, मोदी भंडार, स्व. भटुलाल जगन्नाथ राणा आणि के के राणा यांच्या दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून महाराष्ट्र शासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचा यांनी केली आहे. आम्ही नियमितपणे जीएसटी भरतो आणि कायदेशीररित्या आमचे व्यवसाय करतो. त्यामुळे शासनाने व्यापाऱ्यांच्या नुकसानीची भरपाई करावी, अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. या आगीचे नेमके कारण आणि नुकसानाचे विस्तृत मूल्यांकन करण्याचे काम प्रशासनाने सुरू केले आहे. दरम्यान, या घटनेनंतर घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने दाखल झाल्या आणि अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. शासनाने लवकरात लवकर मदतीचा निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा व्यापाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.